शेतकरी नागरिकांनो सावधान रहा. आता बिबट्या जळगाव सोमनाथ, बाजी उमरद आणि ब्राह्मणखेडा परिसरात आढळलाय. महाराष्ट्रातील अनेक शहरात दहशत माजवणारा बिबट्या गेल्या काही दिवसांपूर्वी अंबड तालुक्यातील सुखापुरी, शहापूर परिसरात आढळला होता. तो बिबट्या अद्याप वन विभागाला पकडला गेला नाही. तोच आता जालना तालुक्यातील जळगाव सोमनाथ, बाजी उमरद आणि ब्राह्मणखेडा शिवारात दिसल्यानं शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. दरम्यान गुरुवारी काल शिवारात बिबट्याच्या पायाचे ठसे दिसून आले असून काही शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष बिबट्या असल्याचं सांगितल्यानं गावकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. दरम्यान रात्री उशिरा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जळगाव सोमनाथ इथं भेट दिली आणि गावकऱ्यांशी संवाद साधला. तर शिवसेनेचे युवा नेते अभिमन्यू खोतकर यांनी देखील थेट गावकऱ्यांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन भेट घेत केलं आहे.